भाजपाची लढत ही कशी होईल?
भाजपाची लढाई ही कुणाशीही नाही. समोरील जे उमेदवार आहेत आज रोजी, की जे की एक बाहेरचा उमेदवार आहे, तो धनशक्ती माझ्याकडे आहे म्हणतो, तो स्वतःला बाहेरचा म्हणतो, दुसऱ्याला बाहेरचा म्हणतो आणि स्वतः बाहेरचा आहे. त्यांची माझ्याशी कुठलीही लढत नाही. तो इथला सामान्य माणूस नाही आहे, तो दुसऱ्या मतदारसंघातला आहे, त्याची कुठेही इथं नाळ जुळलेली नाही. त्यांनी फक्त समृद्धी महामार्गामध्ये पैसा जमा केला आणि इथल्या जनतेला ती लालूच जा दाखवत आहे. या मा विधानसभा मतदारसंघातली जनता ही भिकाऊ नाही, त्याला माहीत नाही. येत्या तेवीस तारखेला इथली जनता त्याला दाखवून देईल.
आणि जनशक्ती धनशक्ती हे सोशल मीडिया वगैरे सगळं येत आहे, पण जनशक्ती धनशक्ती यामध्ये आपला विजय कोणता होईल, धनशक्ती की जनशक्तीचा?
जनशक्ती होणार हे सर्वसामान्य माणसाचे माहीत आहे. मतदार बांधव हा राजा असतो, तो स्वतः स्वतः उमेदवार असतोय आणि त्याला स्वतः स्वतःला मत द्यायचा असतो. ते काही उमेदवाराला कोणत्या अशा पैशावाल्याला किंवा उमे मतदान देत नसतो. ज्या माणसाकडे कार्य करण्याची, समाजाची सेवा करण्याची ही शक्ती आहे त्या माणसाला ते विजयी करत असतात. इथला इतिहास आहे, हे सर्वसाधारण पैशाच्या मागे कधी इथला.